नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका रेखा राव लिखित कादंबरी झेप, प्रकरण पाचवे. आज पहिली तारीख, पारूच्या नोकरीतला पहिला दिवस. हा दिवस पाहण्यासाठी गेले कित्येक दिवस, कित्येक महिने ती बेचैन झाली होती. अनेक रात्री जागून काढल्या होत्या. अच्छन अम्माचं प्रेमळ छत्र सोडून, प्रेमाचे रक्ताचे मायेचे पाश तोडून इतक्या लांब परक्या गावात ती आली होती. त्यामागचे बेसुमार कष्ट, मानसिक ओढाताण याला ददात नव्हती. त्या कष्टांना, त्या श्रमाला आज यशाचं पहिलं पुष्प आलं होतं. छोटंसं का होईना, पण यामुळेच पारूची हिंमत वाढली होती. जीवनाला नवी उभारी मिळाली होती, नवा हुरूप आला होता. मनातून वाटत होतं या क्षणी अच्छन जवळ असायला हवे होते, कौतुकानं पाहायला, डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद द्यायला. त्यांचा आशीर्वाद सदोदित आपल्या डोक्यावर आहे याची तिला जाण होती. आंघोळ उरकून तिनं देवाच्या फोटोसमोर दिवा लावला, फुलं वाहिली, अगरबत्ती लावली. हात जोडून डोळे मिटून तिनं प्रार्थना केली की देवा, मला आयुष्यात असंच यश दे, कष्ट करण्याची शक्ती दे. मग अचानक तिला आठवण झाली की आता आपण बाहेर पडलो की संध्याकाळीच येणार, दुपारसाठी काहीतरी न्यायला हवं. तिनं पटापट रवा भाजला, राई उडदाची फोडणी करून उपमा केला. गार होण्यासाठी भांडं थंड पाण्यात ठेवलं, कारण गरम उपमा तसाच डब्यात भरला तर दुपारपर्यंत आंबून गेला असता. राहिलेलं दूध पुन्हा उकळून ठेवायला हवं, भातही गार पाण्यात ठेवायला हवा, नाहीतर या गरम हवेत सारच खराब होणार. मनाची नुसती तगमग चालली होती. अजून धुतलेले कपडे वाळत टाकायचे होते. बापरे, उद्यापासून आठवणीनं सारी कामं लवकर आटपून बाहेर पडायला हवं, तिनं मनात ठरवलं. मुंबईच्या यांत्रिक जीवनाचा पहिला चटका आज बसला होता. पुन्हा पुन्हा ती घड्याळाकडे पाहत कामं निपटीत होती. इतके दिवस आपण किती सुस्त होतो याची जाणीव होऊन खंतही वाटली तिला. दहाच्या ठोक्याला ती ऑफिसात पोचली. गुरगुरणारा खाकी वेशातला तो शिपाई प्रथम समोर आला. ज्याला रोजच सामोरं जावं लागणार या हेतूनं तिनं त्याला पाहून हसल्यासारखं केलं. तोही महाबिलंदर आपला स्वार्थ ओळखून चक्क दात दाखवून हसला आणि म्हणाला, या बाई या, तुमची जागा दाखवतो. मला पक्क माहीत होतं की तुमचीच निवड होणार.
मोठ्या उत्साहानं सांगत होता तो. का रे, तू माझ्यासाठी वशिला लावला होतास का? असं विचारावंसं वाटलं पारूला, पण ती काही बोलली नाही. निमूटपणे दाखवल्या जागी येऊन बसली. लांब लचक मोठ्या हॉलमध्ये पंधरा वीस टेबलं एकामागे एक ठेवली होती. पुढे दोन केबिन्स दिसत होती. अजून विशेष कोणी आलेलं दिसत नव्हतं. इतक्यात पाच सहा पुरुषांचा ग्रुप गप्पा मारीत खिदळत आत आला. पारूला बघून ते एकदम गप्प झाले. नजरेनंच एकमेकात संकेत झाले. एक म्हणाला, अरे एम आर का नया बकरा आया? हाँ, लगता है लगता है केरल का माल है, नायर से जमेगा. डोळा मारून दुसरा बोलला, आने दो नायर को, पूछ लेंगे वशिला कैसे लगाया. त्यांच्यात संभाषण चालूच होतं. पारूनं तिकडं दुर्लक्ष करून वर्तमानपत्रात डोकं खुपसलं. असे वागबान रोज ऐकावे लागणार याची मनानं तयारी केली. साडे दहापर्यंत एक एक करून सारा स्टाफ आला. पाच सहा मुली व दोन तीन प्रौढ स्त्रियाही डिपार्टमेंटमध्ये होत्या. पण एकीनंही पारूची दखल घेतली नाही की साधं स्मित केलं नाही. आल्या आल्या मस्टर साईन करून लेडीज रूमकडे वळल्या. पुन्हा एकदा रंगरंगोटी करून खिदळत पावणे अकरापर्यंत जागेवर येऊन बसल्या. पारूला वाटलं जाऊन ओळख करून घ्यावी, पण कोणी लक्षच दिलं नाही. तेव्हा तिला वाईट वाटलं. ती गुपचूप बसून राहिली. सर्वात मध्यभागी असल्या चकचकीत काचेच्या पृष्ठभाग असल्या टेबलावर एक काळी सावळी सफारी सुटातील प्रौढ व्यक्ती स्थानापन्न झाली. त्याबरोबर जागा सोडून गप्पा मारत असली मंडळी जागेवर जाऊन बसली. हॉलमध्ये एकदम शांतता पसरली. डिपार्टमेंटमधला दुसरा एक शिपाई पारूजवळ येऊन म्हणाला, मेननबाई, समोर मध्यभागी बसले ते रामचंद्रन साहेब, त्यांना भेटा, ते काम समजावून सांगतील. पारू अपॉइंटमेंट लेटर घेऊन उठली. त्यांच्या पुढ्यात जाऊन म्हणाली, गुड मॉर्निंग सर, मी पार्वती मेनन, हे माझं अपॉइंटमेंट लेटर. बसा. फायलीतील डोकं वर करीत गंभीरपणे ते म्हणाले. मस्टर चेक करून त्यांनी पारूसमोर ठेवला आणि म्हणाले, यावर सही करा. या आधी कुठं नोकरी केली आहे? नाही सर. म्हणजे पहिलीच? आणि ह्या नामवंत कंपनीत? त्यांच्या चेहऱ्यावर आश्चर्य पसरलं.
डिरेक्टरमध्ये कोणी ओळखीचं आहे का? त्याने आगंतुक प्रश्न केला. मी तर मुंबईतच नवी आहे, मला कुणाचीच ओळख नाही. ही माझी पहिलीच अपॉइंटमेंट आहे. हो, म्हणजे केवळ मेरिटवर? You must be really intelligent. All the best. Thank you sir. I am from Madras, पण मला थोडं थोडं मल्याळम समजतं. आता असं करा, साहेबांच्या केबिनसमोर तुमच्या डाव्या हाताला तो नायर बसला आहे, त्याच्याकडे जा. तो साहेबाचा पी ए कम स्टेनो, तो तुम्हाला कामाची कल्पना देईल. Thank you sir म्हणून पारू उठली. नायरच्या टेबलाकडे गेली. मगाशच्या त्या दोन तरुणात नक्कीच नेत्रपल्लवी झाली असणार हे न पाहता पारूनं ओळखलं. नायर स्वतःच्या भाषेत न बोलता हिंदीत सारं काम समजावून सांगू लागला तेव्हा तिला थोडंसं खटकलंच. तो आपल्या गावचा म्हणून पारूला थोडासा आपलेपणा वाटला होता, तोही गळून पडला. त्याच्या अलिप्त कोरड्या वागण्यानं तिचं मन खट्टू झालं. ती जागेवर येऊन बसली. टायपिंगसाठी मोठा गट्टा दिला होता. इतक्यात साब आहे म्हणून मागच्या टेबलात सारवासारव झाली. तिनं मान वर करून पाहिलं. इंटरव्ह्यूच्या पॅनलमधला सोनेरी कडांचा चष्मा घातलेली, तिरकस प्रश्न केलेली उंची सुटातली ती व्यक्ती डौलदारपणे केबिनमध्ये शिरत होती. त्याच्या मागोमाग सदा शिपाई त्याची ॲटेची घेऊन जात होता. पारूच्या छातीत धस झालं. पारूची बोटं एकदम टायपरायटरवर पडू लागली. ठक ठक ठक. सदा शिपायानं पारूला येऊन सांगितलं, ललवानी साहब अंदर बुलाते है. काम बाजूला ठेवून ती उठली. केबिनच्या दारावर वाजवून तिने विचारलं, May I come in sir? Yes, come in, हुकमी आवाजात ते म्हणाले. चष्म्याआडचे भेदक डोळे आपल्यावर रोखले गेलेत याची जाणीव होऊन तिच्या छातीचे ठोके पडू लागले. Take a seat, त्यांनी म्हटलं. ती मान खाली घालून अंग आखडून बसली. तुम्ही अशा नववधूसारख्या मान खाली घालून बसलात तर स्वतःला कसं प्रूव्ह करणार? Be bold, bold, be active. या वयात कसं स्मार्ट, उत्साही दिसायला हवं. इतक्या उमेदवारात तुम्हाला संधी दिली ती तुमची योग्यता दाखवण्यासाठी. साहेबांनी पहिल्याच बोलण्यात पारूच्या शब्दांची आठवण करून एक बाण मारला. Yes sir, I know. मी जरूर सिद्ध करून दाखवीन. मन लावून काम करीन मी, चाचरत ती म्हणाली. That's good. You know shorthand, typing, telephone board? तिने मान हलवली.
जेव्हा स्टेनो नायर किंवा जुली डिसोजा गैरहजर असतील तेव्हा त्यांची कामं करावी लागतील. You understand? Yes sir. You may go now. Paru केबिनमधून बाहेर पडली तेव्हा तिला खूप मोकळं वाटलं. पाऊण वाजता लंच टाईम झाला. बघता बघता सगळे एकदम गायब झाले. हॉल रिकामा झाला. पारूनं डब्यात उपमा आणला होता. एकटीला बसून खाण्याची इच्छा होईना. डोकं टेबलावर टेकून ती बसून राहिली. कशासाठी तरी आत आलेल्या सदू शिपायानं पाहिलं तसा तो पारूजवळ येऊन म्हणाला, बाई लंच टाईम झाला, डबा आणला नाही? हॉलच्या बाहेर पॅसेज ओलांडून पुढे गेल्यावर डाव्या हाताला कॅन्टीन आहे. तिथे चहा कॉफी खायला सगळं मिळतं. बरं नाही वाटत? इथं चहा मागवू? तहानेनं व्याकुळ झालेला शुष्क कोरड्या घशात निर्मळ जल जसं सुख देतं तसे त्याचे शब्द पारूच्या घायाळलेल्या मनावर सुखाचे फुंकर घालून गेला. सकाळच्या सर्व घटना मनाला विदीर्ण करून गेल्या होत्या. पहिल्या दिवशी उद्धट वाटणारा गुरगुरणारा शिपाई अखेर आतून फणसासारखा गोड निघाला होता. निदान त्याच्यात तरी माणुसकी आहे याचं तिला फार समाधान वाटलं. डोकं वर करून ती म्हणाली, मी डबा आणला आहे, इथेच बसून खाल्ला तर चालेल? हो. तुम्हाला थोडा उपमा देऊ? नाही बाई, घरून माझा जेवणाचा डबा आलाय. तो बाहेर पडत म्हणाला. दीडपर्यंत हॉल पुन्हा भरला. सकाळचं काम पारून हातावेगळं केलं. तोपर्यंत रामचंद्रनं लेजर्स पाठवून दिली. सहापर्यंत आकडेमोड करून पारूची मान मोडून गेली. केल्याशिवाय गत्यंतर नव्हतं. अत्यंत थकून ती बाहेर पडली. घरी येताच तिनं अंग पलंगावर लोटून दिलं. अच्छन अम्माच्या आठवणीनं डोळे घळाघळा वाहायला लागले. खोलीत गडद अंधार पडला तेव्हा ती उठली. दिवा लावून कुकर चढवला. साडी बदलून खिडकीत उभी राहिली. रस्त्यावरची गर्दी ओसरली होती. उंच उंच इमारतीतून दिवे लुकलुकत होते. आजूबाजूचे टीव्हीचे आवाज कानावर पडत होते. समोरची बाग काळोखाच्या बुरख्यात बुडून गेली होती. तिथल्या खांबावरचे दिवे मख्खपणे जळत होते. मुलांशिवाय ती बाग ओकी बोकी वाटत होती. अच्छन आता घरी आले असतील. अम्मानं ऊन ऊन भात आणि नारळाचं कालवण केलं असेल. ती वाकून सर्वांना वाढत असेल. डोळ्यांसमोर दिसत होतं. तिला एकदम कुकर ठेवल्याची आठवण झाली. त्याची शिट्टी वाजत नाही, उद्या दुरुस्त करायला हवा. ती स्वतःशीच म्हणाली.
दोन घास खाऊन ती पडली. सकाळपासूनच्या ऑफिसमधल्या घटना डोळ्यांसमोर येत होत्या. शेवटी एम आर ललवानी साहेबांनी म्हटलेलं वाक्य तिला आठवलं. तिनं मनाशी निश्चय केला, मला सिद्ध करायलाच पाहिजे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठली. मन प्रसन्न व ताजं वाटत होतं. रात्रीच्या चांगल्या झोपेचा परिणाम. आज भात न करता तिने सरळ पोळी भाजी करायची ठरवली. खरं तर तिला मनापासून चपाती आवडत नव्हती. डब्यात नुसता भात नेऊन चालत नव्हतं. त्याबरोबर डाळ किंवा दही हवं. ते पातळ असल्यानं डब्यातून बाहेर येण्याची शक्यता होती. दही दुपारपर्यंत आंबटही झालं असतं. इडली डोसा प्रकार फार मेहनतीचे, शिवाय एकटीसाठी इतके चोचले कोण करणार? त्यापेक्षा पोळी भाजी बरी. सवयीनं आवडेल असा विचार करून तिनं पीठ मळलं. भाजी फोडणीला टाकली. भाजी होईपर्यंत कपडे धुवून आंघोळी केली. भाजी उतरवून पोळ्या केल्या. दोन पोळ्या खाऊन चहा घेतला. मग तयार व्हायला लागली. तोपर्यंत पोळ्या गार झाल्या. तिनं पोळी भाजी डब्यात भरली. आज मनाची कसलीच तगमग न होता वेळेवर सर्व आटपलं. अखेर माणूस सवयीचा गुलाम. आपल्यालाही सवय होईल सर्वाची. स्वतःच्या मनाची समजूत घालून ती बाहेर पडली. ऑफिसात आज कालच्यासारखे तिला पाहून नेत्रसंकेत झाले नाहीत. तिला बरं वाटलं. ती त्यांना पाहून मंदसं हसली. एक पुढे होत म्हणाला, मिस मेनन, कुठे राहता तुम्ही? चरणी रोडला. म्हणजे जवळच. आपण कुठे राहता? आपलं नाव काय? मी सजलानी, हा केवल रमाणी, तो वाच्छानी, हा पठ्ठा पांडे. त्याच्या पाठीवर थाप मारून तो म्हणाला, मी ठाण्याला, हा कल्याणला, हे दोघे परेलला राहतात. हो, मी तुम्हाला सांगत होतो की तुम्ही नवीन आहात, तर एम आर पासून जपून राहा. तो तुमच्याकडनं गाढवासारखं काम करून घेईल. अय्या इश करीत आत आल्या. पारू स्वतःहून पुढे झाली. त्यांना पाहून हसून म्हणाली, मी पार्वती मेनन, तुम्ही? हो, कळलं आम्हाला. ही प्रीती खरे आणि मी मीना सावकार. नाक उडवून त्यातली एक म्हणाली. पार्वतीकडे दुर्लक्ष करून दोघी आपल्या संभाषणात गर्क झाल्या. पारूला थोबाडीत मारल्यासारखं झालं. ती जागेवर येऊन बसली. यापुढे आपण बरं की आपलं काम बरं, हेच धोरण ठेवायचं तिनं मनात ठरवलं. चार पाच दिवसात पारूच्या लक्षात आलं की ऑफिसमध्ये प्रत्येकाचे ग्रुप्स आहेत. ते दुसऱ्या कोणाला मिसळून घेत नाहीत. काम करणारा मर मर काम करतो, मजा करणारा मज्जाच. सजलानीचा सिंधी ग्रुप केवळ मजेसाठीच ऑफिसात यायचा.
साहेबापासून जपून राहा म्हणून सावध करणारा सजलानी बऱ्याच वेळा साहेबांच्या केबिनमध्ये शिरताना दिसायचा. हा तर साहेबांचा चमचा दिसतोय, जपून राहायला हवं, पारूच्या मनात आलं. जुलीचा अर्धा वेळ नटण्या मुरडण्यात नाहीतर टेलिफोनवर बॉयफ्रेंडशी गप्पा मारण्यात जायचा. रामचंद्रन सदा चिडलेला दिसायचा. त्याच्या टेबलावर भरून कामाचा ढीग असायचा. पारूला वाटायचं त्याला थोडी मदत करावी, पण कोणी ना कोणी काहीतरी काम समोर आणून ठेवायचाच. ते संपविताना नाकी नऊ यायचं. शनिवार म्हणजे अर्धा दिवस. अडीचला ऑफिस सुटायचं, पण दीड वाजता ढीगभर काम अर्जंट म्हणून ललवानी साहेब पारूकडे पाठवून द्यायचे. तिला झक्कत उशिरापर्यंत बसावं लागायचं. यायला पाच वाजून जायचे. आज कित्येक दिवसानंतर ती लवकर घरी आली. चहा घेऊन फ्रेश होऊन खिडकीत उभी राहिली. बाहेर उन्हं उतरली होती. हितेश आणि मित्रमंडळीचं क्रिकेट रंगात आलं होतं. नेहमीप्रमाणे समोरची बाग मुलांनी माणसाने फुलून गेली होती. मुलं धावत होती, झोपाळ्यावर झोके घेत होती. अचानक पारूचं लक्ष त्या गोंडस टपोऱ्या डोळ्यांच्या मुलीकडे गेलं. काखेत कोबड्या घालून ती मुलगी तोल सांभाळण्याचा प्रयत्न करीत होती, परंतु तिला उभं राहवत नव्हतं. तिचा चेहरा वेदनेने भरून येत होता. मग ती रडून बाकावर बसत होती. पुन्हा उभं राहण्याचा प्रयत्न करत होती. पारू त्या मुलीकडे नजर लावून पाहत होती अंधार पडेपर्यंत. रविवार अगदी सुस्तीत गेला. पारूनं साड्या धुवून स्टार्च घालून इस्त्री करून ठेवल्या. घरात संपलेलं सामान आणून भरून ठेवलं. काही ना काही काम काढून मन रमवीत राहिली, पण मन रमत नव्हतं. त्यापेक्षा ऑफिसचं काम बरं वाटत होतं. आपण इतक्यात कशा ऑफिसच्या कामाच्या अधीन झालो तिचं तिलाच आश्चर्य वाटत होतं. सोमवार उजडला तेव्हा तिला बरं वाटलं. नेहमीप्रमाणे सार आवरून ती ऑफिससाठी बाहेर पडली. ऑफिसात पोचली तर समोरून एक नवा चेहरा आत येताना दिसला. तिला पाहताच सजलानीच्या डोक्यात खसखस पिकली. कोणी कुजबुजलं, यार अनवेड मदर आ गई. पारूला त्या बोलण्याचा अर्थ समजला नाही. ती निमूटपणे जागेवरून बसली. पुस्तक उघडून वाचू लागली. साडीतली तीस पस्तीशीतली ती तरुणी पारूजवळ आली. हसून म्हणाली, तुम्ही नवीन टायपिस्ट वाटतं? हो, माझं नाव पार्वती मेनन. मी पंधरा वीस दिवसांपूर्वी जॉईन झाले. तुम्हाला पाहून आनंद झाला. मी दीपा मिश्रा, ज्युनियर ऑफिसर. मी सिक लीव्हवर होते, त्यामुळे आपली भेट झाली नाही. मी गेली बारा तेरा वर्षे इथे काम करते, त्यामुळे इथले सगळे इन्स अँड आउट्स माहीत आहेत मला. काही समस्या असेल तर जरूर माझी मदत घे.
Thank you ma'am, तशी काही समस्या नाही. मला मॅडम वगैरे म्हणू नकोस, just call me Deepa, okay? Madam, आपण सिनियर आहात, I must respect you. <laughs> बरं, नंतर भेटू. म्हणून दीपा मिश्रा रामचंद्रनच्या पलीकडच्या टेबलावर बसली. दीपा चेहऱ्यावरून बुद्धिमान आणि शिष्ट वाटत होती. चालण्यात एक प्रकारचा ताठा होता. पहिल्याच भेटीत तिनं पारूचं मन जिंकून घेतलं होतं. पारूला ती आवडली. कुठंतरी मनाचे सूर जुळले होते. थोड्याच वेळात पारूच्या लक्षात आलं की दीपाचा स्टाफवर चांगला वचक आहे. तिच्या पाठी ते कुजबूत असले तरी तिच्यासमोर एस मॅडम एस मॅडम करून अदबीनं उभं राहतात, तिला वचकून राहतात, तिला मान देतात. ऑफिसच्या वेळेत दीपा एक खरीखुरी अधिकारी वाटत होती. तिचं वागणं बोलणंच अनोखं होतं. पारूला ते मनापासून भावलं. ऑफिसच्या कंटाळवाण्या रुटीनमध्ये दीपाचा सहवास म्हणजे पारूला एक विसावा वाटत होता. दीपा इतरांशी फारशी बोलत नव्हती, पण पारूशी चांगली बोलायची. कधीतरी पारूबरोबर लंच घ्यायची. एरवी तिच्या मैत्रिणीच्या ऑफिसात जायची. बोलता बोलता दीपानं पारूच्या कुटुंबाविषयी, गावाविषयी विचारून घेतलं होतं. पारूला मात्र तिच्या खाजगी आयुष्याविषयी विचारणं प्रशस्त वाटत नव्हतं, कारण वयानं आणि अनुभवानं सिनियर आहे हे पारूला माहीत असल्यानं मनावर खूप दडपण असायचं. दीपाची पाठ फिरताच इतर लेडीज स्टाफ पारूकडे वेगळ्याच नजरेने पाहायच्या. कधीकधी यार मिला दे प्यार मिला दे अशा अर्थाची सूचक पदं पारूवर फेकली जायची. पुरुष स्टाफमध्ये नेत्रपल्लवी व्हायची. पारूचा जीव आतल्या आत गुदमरला जायचा. त्यातून बारीक सारीक चुका काढून रामचंद्रन पारूवर खेकसायचा. मग ते काम पुन्हा पुन्हा करावं लागायचं. तिच्या पुढला कामाचा ढीग वाढत जायचा. काम वेळेवर पुरं होत नाही म्हणून ललवानी साहेबांकडून ऐकून घ्यावं लागायचं. कधीकधी हे सारं असह्य व्हायचं. वाटायचं हे सारं सोडून गावाला पळून जावं. मग अचानक अच्छन अम्माचे चिंतातूर चेहरे डोळ्यांसमोर यायचे. मुलीचं लग्न जमत नाही म्हणून. त्यानंतरचा तिचा निर्णय, नोकरीसाठी केलेली धडपड, ते खेटे, ते अर्ज खरडणं, त्याची प्रतीक्षा, त्या अस्वस्थ रात्री, ते आठवून तिच्या अंगावर शहारे यायचे. नाही, आता उचललेलं पाऊल मागं घ्यायचं नाही. ती स्वतःलाच बजावायची. कित्येक दिवसात अच्छनचं पत्र नाही. सर्व ठीक असेल ना? विचार करीत ती घरी आली. दार उघडलं तर अच्छनचं पत्र आत पडलं. तिनं प्रथम वाचायला घेतलं.
प्रिय पारू, तुझी सर्व पत्र मिळाली. तुला नोकरी मिळाली हे वाचून खूप आनंद झाला. हार्दिक अभिनंदन. तुझ्यासारख्या धीट हुशार मुलीला नोकरी नाही मिळणार तर कुणाला मिळणार? अशीच प्रगती कर, नाव मिळव, मोठी हो. बाळाचं बारसं थाटात झालं. आपल्या परिसरातल्या सर्व लोकांना बोलावलं होतं. जवळजवळ शंभर दीडशे लोक होते. बाळाचं नाव आनंद ठेवलं. तो खूपसा तुझ्यासारखा दिसतो. बारशाला तुझी खूप आठवण झाली. तू लिहिलं आहेस की नंदिनीला मुंबईला पाठव. तिची मुंबईला जाण्याची बिलकुल इच्छा नाही. शिवाय तूही इथे नाहीस. तुझी अम्मा बाळंतीन, घरचं सर्व तीच पाहते. तिने शाळा सोडून दिली आहे. पद्मिनी अजून जाते, तिचंही अभ्यासात फारसं लक्ष नाही. तू तुझी काळजी घे. तुला पैशांची गरज असल्यास कळव. बाकी ठीक. पत्र लिही. तुझेच अच्छा. पत्र वाचून घडी घालताना पारूच्या मनात आलं, अखेर नंदिनीनं आपलंच खरं केलं. आता अच्चनने तिच्यासाठी स्थळं पाहायला हरकत नाही. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.